आज अ, असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही की महाराष्ट्रामध्ये मोसंबीचा नंबर वन बाग आज तुम्ही उभे आहात, तो महाराष्ट्रामध्ये नंबर वन बाग आहे. आता तो नंबर वन का आहे त्याचे अनेक कारणं आहेत, परंतु काही मुख्य कारणं काय आहे की पहिली गोष्ट म्हणजे संख्या सेटिंगच होत नाही. सगळ्यात अगोदरची गोष्ट आहे की बागच फुटत नाही. सुरुवात इथून आहे लोकांची, बरोबर आहे.
हो.
फुटला तर एकसारखा फुटत नाही, जरी फुटला तर फक्त बाहेरून फुट, आतमध्ये फुटत नाही, बरोबर आहे.
फुटत नाही. नाही. हां.
त्याच्यानंतर इकून तिकून फुटल्यानंतर गळ सुरू होते, अगदी बारीक कुणीपासूनच गळायला सुरुवात, ह्या समस्येतून जातो, म्हणजे हातातोंडाशी आलेला घास निघून जातो. ही सर्वात मोठी गंभीर समस्या. आता आम्ही रस्त्याने येताना पाहिलं का नुसते फळच झाडावर आहे, पानांचा तपास नाही. ही पर ही परिस्थिती खूप गंभीर. बरं, इकडून तिकडून काही ना पानं पण असतात, पण ते पिवळे पडेल असतात.
हो.
माल असतो तो लहान मोठा असतो. ह्या बागेमध्ये पाहिलं तर सगळीकडं माल कसा आहे,
एकसारखं.
बरोबर आहे. अपवाद जर सोडला तर सगळा माल एकाच वेळेस एक साईज काय आहे, कारण एकाच वेळेस सेटिंग झाला आणि एकसारखं पोषण भेटलं. झाडाचे हे लेकर आहे, मग झाडाला लेकरांमध्ये भेदभाव का कर झाड की तेव्हा त्याची ऐपत नसते.
बरोबर.
आपल्या शेतकऱ्याला काय वाटतं, नाही असंच असतं. पण जेव्हा यांची बाग बघू आपण तेव्हा करतं की असं नसतं.
नसतं.
अपवादाने एखाद्याची बाग एखाद्या वर्षी येते पण अशी, परंतु ती परत पुढच्या वर्षी ती पुढच्या वर्षी सुट्टी घेते.
येत नाही. हो.
मागच्या वर्षी मी लय दमले, या वर्षी मला सुट. आणि बळजबरीने तुम्ही जर प्रयत्न केला तर गळणार.